जन्म देऊन देखील माझं तू बापाच ऐकत नाहीस. कशाला माझ्या पोटी जन्म घेतलास तू? का, कशासाठी?
या असलं काढायचंच नव्हतं.
जा! जा, तू माझ्या पोटचा नाही, जा.
काय बोलताय रागानं? तुमच्या मुलाला काय म्हणताय तुम्ही, कळते का तुम्हाला?
अरे जाऊ दे.
तुमच्या पोटचा नाही?
नाही.
मग त्याच्या आधी तुम्ही कोणा संग गेला होता?
अरे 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 अरे, तुला काय करायचं का ग? बस की, का मार खातो तुझं?
त्या पोराला पोटचा नाही म्हणतात काय हा?
ए, तुझं बाप नसलं. पहारेकरी, माझ्या डोक्यात अनेक विचार आहेत.
काय हो?
माझा मुलगा ऐकत नाही.
वय.
त्याला हाकलून दिला.
वय.
याच्यावरती एक तोडगा काढण्यासारखा माणूस आहे.
कोण हो?
आपल्या दरबारचे सरसेनापती.
हो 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 हो.
त्यांना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
प्रधानजी काका.
शाबास.
काकासाहेबाला बोलतो म्हणजे ती दोघं लहानपणापासून एकत्र आहेत.
अगदी बरोबर.
एक ठिकाणी जेवतात, एक ठिकाणी झोपतात.
हा.
त्या दोघांचा विचार एक आहे.
बरोबर.
काकासाहेबाला बोलवून सांगूया आणि पोराला काहीतरी सांगून माघारी घेऊन या.
बरोबर.
आणि लग्नाला तयार करा म्हणून सांगूया.
घ्या बाबा.
घ्या बोलवून घ्या.
काकाला बोलवून घ्या.
बापाला? काकाला होय. अ प्रधानजी काका.
काय रे?
तू प्रधानजी काका आहे का?
म्हणून तिने असं म्हणतात का नाही कोणा ठेवत?
आम्ही 192 आहे.
अरे का ना?
महाराज सरकारने दरबारकडे बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे.
म्हणजे महाराजांनी बोलवलं आहे?
वय वय.
चला पुढे, मोठ्या आनंदाने येत आहे.
या या या.
बजता रहेगा डंका हमेशा अपने नाम का. शुक्र गुजार करता बंदा इस दरबार का. जान कुर्बान हो जाए महाराज अपने तख्त पर, लेकिन बेईमान नहीं होंगे महाराजा कहते हैं. महाराज, या सेवकाला बोलण्याचं काय कारण आहे?
मृत्यू जवळ आला की गिधाड शहराकडे धाव घेत असतं. काय? त्याप्रमाणे माझ्यावरती.
संकट आलं म्हणून तुमचं नाव मला लगेच ताबडतोब आठवलं.
महाराजा, तुमच्यावर संकट यावं आणि आम्ही घरात स्वस्त बसावं, कोणतं संकट आलं ते तर सांगा ना.
दुसरं कोणतं नाही, माझ्या दरबारात माझ्या पदरी तुमच्यासारखे शूरवीर, तुमच्या मांडीला मांडी लावून युद्ध करणारे माझ्याशी शूरवीर दरबारात माझ्या आहेत.
मग
शत्रूचं संकट नाही,
मग
कुटुंबातच आमचा अग्नी पेटलाय.
म्हणजे तुमच्या घरचा मामला. मग असं काय झाले, असं एवढं छन्न विछन्न तुम्ही म्हणजे चेहरा पाडून बोलताय, मला हेच काही कळत नाही.
मुलगा ऐकत नाही,
बाळयुवराज ऐकत आहे,
बाळ युवराज ऐकत नाही. बाळ युवराज कसा म्हणावा? मी जन्म दिला
पण मला एक म्हणायचं आहे, तुम्ही काय तर अभद्र बोला त्याला.
नाही काका साहेब, मी अगोदर नाही बोललो.
मग मग बाळयुवराज एवढं हट्टी का बनले ते तर सांगा ना. मग
सांगतो. मी त्याला म्हटलं, सर तो तरुण झालाय, तुझं लग्न कर.
बर,
त्यानं मला हट्ट कोणती घातली?
कोणती?
तीनच माणसांनी पाहिलेली मुलगी करेन, अन्यथा मी असाच राहीन.
काय म्हणजे बाळयुवराजाने हट्ट धरला की ह्या जगात फक्त तीन माणसांनी पाहिले स्त्रीचे विवाह करेल, नाही तर
मला तुम्ही सांगा, तीनच माणसं कुठे पाहतात का मुलाला?
ते शक्य नाही महाराज.
जन्म झाल्या झाल्या तीनच माणसं पाहतात का?
नाही ना.
याच्या डोक्यात खूळ कुणी घातलं, त्याला कुणी शिकवलं, कोणता भेजा त्याला शिकवायला आहे, याची मला फार मोठी काळजी लागली आहे.
मग कुठं आहेत बाळयुवराज आता?
मी बाहेर हाकलून दिला, माझ्या दरबारात थांबायचं नाही. मी तुझा बाप आहे, अजिबात माझ्या दरबारात थांबायचं नाही. त्याला बाहेर दरबारच्या हाकलून दिलाय.
महाराज आहे पोचा दार आहे तो, चार गोष्टी समजावून सांगायच्या. एक तर टोकाची भूमिका घेण्यास काय कारण होतं आणि त्याला तुम्ही हद्दपार केलाय, अजून तो अरबक आहे, कशाचं ज्ञान नाही त्याला.
काकासाहेब,
पण ह्याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे सांगा.
बाप आहे मी, बाप. आई रडून डोळ्यातून आसव गाळते त्यावेळेला कळतं की आईला जास्त माया आहे. पण बाप दुःखी कधी होत असतो, दुःखी कधी होत असतो हे जगाला दिसत नाही, मात्र त्याचं काळीज विरघळलं जातं.
बरोबर आहे महाराज.
बाप ती भावना दाखवू शकत नाही. माझ्या मुलाला मी बाहेर हाकलून दिलं, जा दरबारच्या बाहेर, मी कठोर बोललो. माझी एक विनंती आहे,
कसली?
माझ्या मुलाला मी रागानं मी बाहेर हाकलला, दरबारात येऊ नको, थांबू नको.
हो,
मी त्याला रागानं हंटरचे फटके देखील मारले. माझ्या मुलाला परत माघारी घेऊन यावं.
म्हणजे तुमचं म्हणणं एवढंच आहे की बाळराजाची समजूत काढून परत घेऊन आलं पाहिजे.
बस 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 बस, एवढी म्हणजे माझी विनंती कर. मी राजा आहे.
महाराज आहे, तुम्ही राजा आहात, शिवाय त्याचे पिता आहात.
हो,
जिथं तुमचं ऐकत आहे तिथं माझं ऐकलं असं तुम्हाला वाटतं.
असं कसं बोलता तुम्ही?
हे बा काका, तुम्ही एका ताटात जेवता हो.
हो, हे बरोबर आहे.
एक विचार तुमचा आहे.
अगदी बरोबर.
तुमचा स्वप्न सारखा तो असतो. बापापेक्षा मित्र सर्वश्रेष्ठ असतो मुलाला, हे मी चांगलं समजतो. मी कुणावरती दोस्त म्हणून प्रेम करतो ना.
वा, बरोबर आहे महाराज आहे. म्हणजे बरोबर तुम्ही मला डावात पकडले. मी त्याची समजूत काढून घेऊन होतो, फक्त मला तुमचा आशीर्वाद हवा आहे.
राजा बोले.
महाराज आहे, बाळीवराजांना दरबारात हजर करीन त्यावेळेस माझं तोंड दाखवेल. येतो आहे मी.
या, माझा आशीर्वाद आहे. माझ्या मुलाला ताबडतोब घेऊन या. पारेकरी,
काकासाहेब 100% कामगिरी करणार. त्यांच्या तुमच्या मुलाला घेऊन येणार, काळजी करू नका. तुम्ही आता थोडीफार विश्रांती घ्या.
आता माझ्याजवळ कोण झोपणार?
आहे की
आता
आहे मी आहे, मला मी आजारी आहे आहे.
नाही, मला बी नाही हो, सांभाळायला लागले मला.
मी
तुमच्याजवळ झोपून तुम्ही कसं आहे मला माहित नाही.
काय करतो मी?
रातभर तुम्हाला डुलका लागत नाही, काम लावताय हो.
तसं नाही बा, माझ्याजवळ तू थांब.
आजच्या दिवशी थांबला.
मी थांबू सोसवल का?
ते काय काय कशाबद्दल म्हणतोय तू?
मग मला सोसवल का म्हणतोय मी?
ऐकून घे, थोडं तेल बी आण.
मग तेल ग्रेस आणला तर नाही जमायचं.
हरामखोरा, माझ्या डोक्यावर पश्चाताप झाला. डोक्यात माझ्या मालिश, हातपायच मालिश तोडण्यासाठी तेल घेऊन ये. मग ग्रेस कशाला लावून? तोंड पेटू तुझं माझं ग्रेस लावून. अरे
अहो पण मला जवळ झोप म्हणताय का? आता हे बरं पडेल का मला?
का का होत नाही?
हा असे दासे आहेत की हो, दासे आहेत त्या, त्याने तुम्ही तुम्हाला गार झोप लागेल. हा
कंटाळा आलाय.
कंटाळा आला?
बाबासाहेबांनी हद्दपारची सजा दिली. मागच्या पुढच्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपण हरकत नाही. माणसाच्या नशिबामध्ये जे भोग भोगायचे लिहिले ते माणसानं भोगल्याशिवाय त्याला माणूस म्हणून जगता येत नसतं. आज त्या परमेश्वरानं माझी सत्व परीक्षा पाहण्याचं ठरवलंय, हरकत नाही. पण ज्याच्यासाठी आपण हे राज्य सोडतोय त्या मित्राला आपण थोडं भेटावं, आपल्या अंतकरणातल्या गोष्टी त्याला सांगाव्यात, त्याचं ते गोजीरवानं रूप डोळे भरून पाहावं आणि आपण नंतर मार्गस्थ व्हावं. या ठिकाणी त्यांची थोडा वेळ वाट पाहत थांबलंच पाहिजे.
बहुतेक राजकुमारच बसले. खरोखर मी सुद्धा भेटीसाठी आतुर झालाय. त्यांच्याशिवाय मला सुद्धा चैन पडत नाही, कारण बालपणाची दोस्ती आहे. बाळराजांनी त्यांना हद्दपार केलं. एक छिल्लू गोष्ट त्यांची समजूत काढून परत त्यांना घेऊन गेलं पाहिजे. बाळराजे, खरोखर किती मनाला समाधान वाटलं. आणि हे काय कसला हट्ट धरला म्हणे तुम्ही? तीन माणसांनी पाहिलेले स्त्रीशीच लग्न करणार, नाहीतर अविवाहित.
वा, म्हणजे तात्या साहेब तुम्ही राज दरबार मधून इथपर्यंत आलात.
नाही का तर मग?
म्हणजे आम्ही केलेली प्रतिज्ञा बाबासाहेबांनी तुमच्याही कानावरती घातलेली दिसते.
हे काय सांगणार? मी राजाचा नोकर आहे, शिवाय प्रधानच आहे. मला सांगणार तर बाबासाहेब तुमचे कोणाला सांगणार?
बरोबर आहे. मग तुमचा काय विचार आहे?
माझा एक विचार आहे, हे डोक्यात खोळ वेड काढा, या पावली परत चाला आणि बाबासाहेबांची तुमच्या आईची सेवा करा. हे राज्य कसं चालवा ते शिका. हे हट्ट सोडा ना.
नाही तात्या साहेब, बाबासाहेब जितके हट्टी आहेत तितकाच मी सुद्धा हट्टी आहे.
मग काय
कारण त्यांच्या अंगात जे रक्त सळसळतंय तेच रक्त आमच्याच अंगात आहे.
बाळयुवराज, तुम्हाला काय म्हणायचं ते सांगा मला स्पष्ट शब्दात.
बाबासाहेबांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मी हद्द पार काय जरी फासाच्या तख्तावरती जरी मला चढवला तर हसत मुखाने मी फासाच्या तख्तावरती चढेल, पण माझ्या मुखातून गेलेला शब्द मी परत घेणार नाही.
हा, म्हणजे तुमचा शब्द.
कारण तात्यासाहेब, बाबासाहेबांना मी शब्द दिलाय, तीनच लोकांनी पाहिलेल्या मुलीशी लग्न करेन आणि प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी यशस्वी होत असतात.
बाळयुवराजे, बोलणं सोपं असतं, करणं फार कठीण आहे.
चुकीची कल्पना आहे तात्यासाहेब.
ते कसं काय?
टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला ही देवपण येत नाही.
वा
कष्टातून जे मिळतं तेच आयुष्यभर माणसाला साथ देतं आणि अचानक मिळालेलं सुख असतं हे क्षणिक असतं, ते कधी येतं आणि कधीही निघून जातं हे माणसाच्या जीवनाला माहित नसतं. म्हणून जे काबाड कष्ट करून मिळालेली संपत्ती आहे माणूस मरेपर्यंत त्याला ती साथ देते. पण एखाद्याचं लुबाडून घेतलेलं जे आपल्या जवळ असतं ते आपल्याकडचंही घेऊन जाते, जाताना एकटी जात नाही, तीही जाते आणि आपल्या जवळचंही घेऊन जात असते.
वा बाळयुवराज वा, खरोखर माझ्या परीक्षेत तुम्ही पास झाला. म्हणजे हे राज्य सोडायला तुमची तयारी आहे. हाल वनवास अपेष्टा जंगल तुडवत जावं लागेल.
म्हणजे मी समजलो नाही.
समजलं नाही? आता काय बोला तुम्ही?
तीन लोकांनी पाहिलेल्या मुलीशीच मी लग्न करेन.
त्याचा शोध करण्यासाठी आपल्याला राज्य सोडावं लागेल.
म्हणजे बाबासाहेबांना तुम्ही शब्द दिलाय की तीन लोकांनी पाहिलेल्या मुलीशी त्यांचं लग्न करेन.
हा. हो.
पण माझा तुमच्यावरती विश्वास नाही. मी तुमच्या साथीला येणार आहे, कारण डोळ्याला आणि कानाला चार बोटाचं अंतर आहे. जे डोळ्यानं पाहेल ते सत्य, कानानं ऐकेल ते असत्य असतं. म्हणून मी ही तुमच्या सोबतीला येणार आहे. माझा तुमच्यावर सुद्धा विश्वास नाही.
पाळीवराजे, अहो तुम्ही जर माझ्या संगतीला तर दुधात साखरपट्टी बनायची तुमच्या डोळ्यासमोर होईल. पण मी तुम्हाला काय सांगितलं, हाल वनवास सोसावं लागेल, याची तयारी आहे का?
आमच्या मुखातून गेलेला शब्द आहे आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही आमचा प्राण सुद्धा पणाला लावण्यास तयार आहोत.
हा, ठीक आहे, मग निघायचं ना?
चला, हा राज दरबार सोडून आपण जंगलचा रस्ता धरूया.
चला.
चला ताबडतोब.
मार्ग जंगलाचा.
तात्यासाहेब, आपण जंगल सोडून, राज दरबार सोडून जंगल पर्यंत आलोय.
हो.
हे समोर घनदाट जंगल आहे.
हो, दिसत आहे ना?
आहे ना?
हो.
या जंगलामध्ये जात असताना मला आज तुमच्याकडून थोडी माहिती घ्यायची आहे, कारण आम्ही शिक्षणासाठी बाहेर होतो त्यावेळी पुस्तकी ज्ञान हे वेगळं असतं आणि अनुभवाचे ज्ञान, अनुभवाचे बोल हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ असतात.
अगदी अनुभवाचं ज्ञान वेगळं. पटत आहे मला.
कारण या जंगलमध्ये कितीतरी प्रकारच्या वनस्पती झाडं आहेत, कितीतरी प्रकारची फळ झाडं आहेत. कोणती वनस्पती माणसाच्या कोणत्या
आरोग्यावर चालत
आरोग्यावरती चालते, त्याचं कोणत्या पद्धतीचं निदान होतं, आज ही संपूर्ण मला या झाडांची माहिती आपल्याकडे घ्यायची आहे.
असं ना, समोर ते मोठं पाण्याचं झाड दिसते, कशाचं आहे ते पहा बरं.
ते वडाचं झाड आहे, ते पिंपळाचं झाड आहे.
आणि त्याच्या साईडला तिथून आपण सुरुवात करू.
चला मग.
उमाला पिंपळाची छाया.
वन शोभेला झाड मनोहार. माझ्या बरोबर अरे पिकाराटी पागल पडा मानकाचा झाड आहे न्यारा. अशी बारा तुझी आणि कुठे वागाटी चढतात झाडावर. गवंडात वाळवी तिला परवैद्याचा उपाधारा. दिशी होत उतारा, ब्राह्मण बोले जात मंतारा जरा सांगा.
महाराजा 18 भार वनस्पती आहे या जंगलामध्ये.
हो, पण पाहिलं
कुठल्या रोगावर कुठला पाला फक्त ते राजवैद्याला माहीत. आपल्याला त्याची काही कल्पना आहे का?
बरोबर आहे. पण तात्या साहेब, हे असणारं चैत्र मासाचं ऊन आहे, फाल्गुन मासाचं ऊन आहे.
बघा आहे ना
आज या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माणसाला कोणत्या वनस्पतीपासून कोणती फळं खायला मिळतात, कोणत्या वनस्पतीची उत्पत्ती होते, हे मला तुमच्याकडून आज ऐकायचं आहे.
बाळीवराज, खरोखर आज पार कोड्यात चाललाय. म्हणजे प्रत्येक वनस्पती तुम्हाला माहिती पाहिजे ना.
हो, चला मग.
ठीक आहे, ऐका तर मग.
फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन.
वारे वारे पटक्या.
फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन. फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन, मुसाफिर चालला थेट रस्त्यान, होत काट्याची यात अडचण, डौल मारवेंड रुईच्या वर डेडा डेडा.
वा बाय वा.
तुझा मौनाची झाली कापण, शिंपी हरणाच्या चोपी पाजून, बोर बाबळ चिंच जांभळ आंब्याचा बाण.
म्हणजे तात्या साहेब, हे समोर असणार आंब्याचं बन आहे.
हो, आंब्याच तुम्हाला.
फणस पांघरा नारळाचा वन, सागसेचाची थोरली पान, कार करवंद जाळ संगीन, खैर हिवराची झाली दाटण. चाप चालनाचा सुगंध चालला वाऱ्याच्या झोकान, झाड अर्जीसी कर जाईन, तुपडी माकड झाडावर पिकली खाऊन मोदान. नगर भोकरा पाखराच खान, कळक येताच झाड स्वभावन, बी त्याला येत फार दिवसान, बी आल्यानंतर जात वाळून. होता बघा झोटी बाला सासान, मूर्ती बसवून काठी देवा.
म्हणजे तात्यासाहेब, आपण ज्योतिबाच्या सासनासाठी जी काठी वापरतो ती या वनस्पतीपासून.
हा, ते उंच आहे.
नगर भोकरा पाखराच खान, कळक येताच झाड स्वभावन, बी त्याला येत फार दिवसान, बी आल्यानंतर जात वाळून. होता बघा झोटी बाला सासान, मूर्ती बसवून काठी देवा. I, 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 I. बघाई धावतीले नऊ नाही बाई शंकाई कावळ्याची आई झाडावर जाई गोड. जिरहरा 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 जिरहरा. बघाई धावतीले नऊ नाही बाई शंकाई कावळ्याची आई. गोड.